जिल्ह्याकरता करता आणि अकरा कोटी रुपये नगर जिल्ह्याकरता करता आपल्याकडे हे आता आताच सुरू झालं पूर्वी तेवढं नव्हतं जसं उसाची लागवड जास्त झाली त्यांना असं वाटायला लागलं आमचा आदिवासी म्हणजे आमचं घर हे उसाचं शेत आहे असे भास निर्माण व्हायला लागला आता विदर्भामध्ये चंद्रपूर या परिसरामध्ये वाघा चालल्या होतात आणि झाले त्याकरता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गेली सॅटेलाइटशी कनेक्ट करून इंटरनेट म्हणजे याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम बुद्धिमत्ता आणि जस नुसता असा तो वाघ गेला तर लगेच असा सारण होईल की ह्या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण हजार पिंजरे या आपल्या पुणे जिल्ह्याकरता दोनशे बिल पिंजरे आले आणि आता उर्वरित आणखी हजार हजार आणि दोनशे म्हणजे बाराशे पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील किंबहुना फॉरेस्ट यंत्रणा सतर्क आहे आणि आजच वनताराच्या अधिकारी वर्गाशी मी बोललो आता सध्या आपल्या रेस्क्यू सेंटरला मार्ग की चाळीस वीस आहेत आणि मी बनत्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही लवकर ते आधीच अधिकारी आणि त्यांना सांगितलं ते लवकर घेऊन जा या ठिकाणी अन्य राज्यांना बिबटे लागतात तिथे पण दिले जातील आफ्रिकेमध्ये तिथे सिंह आहेत त्या ठिकाणी आपल्याकडे नसलेले अन्य प्राणी आहेत पण तिथे बिबटे नाहीत तिथे त्यांच्याकडे बिबटे पाठवणार खरं म्हणजे मगाशी वक्तव्य सायन की जीवाची किंमत तर कोणी वस्तू खरेदी करता येईल पण जीव तर आणता येत नाही आणि हे जीव गेले याच्याविषयी जितक्या मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारण बरोबर नाही याकरता आता नसबंदी हा पर्याय मग शिक्षण सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील तुमच्या इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या आणि बिबटे काळामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात जशी कुत्री फटकतात तसे बिबटे भटकतील आणि आता पण सुरुवात तशीच झाली आता या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या याचं गांभीर्य निश्चितपणे शास्त्र ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी या खात्याचा मंत्री बदनाम होण्यासाठी झालो का असं वाटायला लागतं आहे की लोकांचा दोष आपल्याला लागला तरी हरकत नाही परंतु लोकांचा जा जीव जाता कामाने याकरता फॉरेस्ट यंत्रणा सतर्क राहणार आहे गावागावात वन मित्र केले जातील त्यांच्या मत्तीनं सुद्धा सतर्क राहण्याचा प्रयत्न केला जाईल आता त्यांच्या कुटुंबामध्ये कोण करता कोण असेल तर फॉरेस्टच्या नोकरीमध्ये सुद्धा ज्या ज्या घटकातील खरं म्हणजे नोकरी त्याला पर्याय नाही परंतु त्यातल्या त्याला स... थोडासा दिलासा देण्याकरता तो पण प्रयत्न होईल एकूणच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथले पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा काल एकनाथजी शिंदे सुद्धा बरं नाही याच्यावर तुम्ही अजितदादानी कॅबिनेटच्या काढला की तुम्ही आहात तुम्ही जरा अधिक सतर्क व्हायला सतर्क झालेली यंत्रणा लोक सतर्क झालेली आणि याचा बंदोबस्त करण्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य निश्चित लागेल अधिकारी वर्ग तुमच्याशी संपर्क साधेल आता याच्यापुढे घटना नको झालं पुरे झालं आणि त्याकरता बिबटी आता एखादा महिना नसल्या म्हणत तर परत आपण आपली यंत्रणा परत वीक करू नका सातत्यानं त्याच्यावर नजर ठेवा आणि जी चंद्रपूरला जी यंत्रणा वापरलेली आपण म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ती पहिल्या टप्प्यात पुणे जिल्ह्याला दुसऱ्या टप्प्यात नगर जिल्ह्याला कारण नगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विकवाटी मला बोलले की शेतावर त्यांच्या मुलाचा मुलगा मुलीचा मुलगा असं खेळत असताना बिबट्याने झेप घेतली त्या ठिकाणी मध्ये कुत्रा आला म्हणून त्या कुत्र्यावर त्याने अटॅक केला अदरवाईज त्या लहान बालकांवर सुद्धा आता शेवटी बोललं का तो धनिकाचा असो का गरीबाचा असतो शेवटी प्रत्येकाचा पोटचा गोला प्रत्येकाला प्रिय असतो या घटना बद्दल या बॉम्बे कुटुंबामध्ये जे दुःख झाले त्या दुःखामध्ये सहभागी होण्याकरता मी आहे त्यांचं दुःख मंत्री म्हणून आलेलो नाही एक माणूस म्हणून मी मिळालेला आणि भविष्य काळामध्ये तुमच्यावर असे प्रसंग आणि अशा बैठका घेण्याचं कधी नियोजनच आपल्याला करावं लागू नये अशा प्रकारची आशा व्यक्त ला करतो आणि आपण सगळ्यांनी वन खात्याला या बिबट्याचा बंदोबस्त करण्याकरता सहकार्य करावं आणि तो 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 नाही गुन्हे ते नावापुरती आहेत त्यात तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही बाब असे की त्या बिबट्याला टाकला त्याला तो राहिला का आता ऍट तो लोकांच्या मनातला राग तरी थोडा झाला आणि याच्यामुळे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन द स्पॉट त्याला शूट करून टाकायचं संभव करायची शूट ऍट द साईट या ठिकाणी आंदोलन केलेल्या लोकांवर कसलाही कारवाई होणार नाही जरी पोलिसांनी तुम्हाला फोन केले पोलिसांना निर्देश दिले जातील निर्देश दिले जातील की शेवटी कोणी काय राज्य शासनाचा वैरी नाही पोलिसांचा नाही फॉरेस्ट चा पण नाही